नमस्कार मित्रांनो मित्रांनो बिग बॉस मराठी सीझन फायच्या घरात आज तो भाऊचा धक्का आणि त्या भाऊच्या धक्क्यात जसं की भाऊंनी सांगितलं होतं, रितेश भाऊंनी, की दोन नवीन कोणतरी येणार आहे, नवीन पाहुणे येणार आहे. आता ते पाहुणे कोण? तुम्ही कालच्या आपल्या लाईव्हच्या ह्याच्यामध्ये पण तुम्ही बोलले की कोण ना कोणतरी वाईल्ड कार्ड तगडे येणार आहे, दोन कोणतरी येणार आहे, म्हणजे एक पोरगी आणि एक पोरगा येणार आहे असं काहीतरी दिसते. पण ते सगळं काही खोटं आहे मित्रांनो. ते येणार आहे ते Shreyas Talpade आणि कंगना रनौत, ते येणार आहे त्यांच्या पिक्चरच्या प्रमोशनसाठी. आता ते काय, ते नक्की कशासाठी आलेले आहेत ते आपण सगळं काही जाणून घेऊया. पण त्याच्यापूर्वी जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. आपण भाऊंकडून पण जाणून घेऊया.
अ, नक्कीच भाऊ. तर जसं बऱ्याचशा प्रेक्षकांची ब उत्कंठा ही होती की वाईल्ड कार्ड एंट्री असणार आहे अ, रविवारच्या विकेंडच्या वारामध्ये. तर तसं काही नाही, जसं भाऊनी सांगितलं वाईल्ड कार्ड वगैरे काही नाही. जसं मा मागच्या आपण ह्याच्या बघितलं एका एपिसोडमध्ये भाऊच्या धक्क्यावरती आपले खिलाडी अक्षय कुमार आले होते आणि त्यांनी त्यांचा जे एक मूवी येणार होता तो प्रमोट करून गेले, त्याच्या प्रमोशनसाठी ते आले होते. तसंच आता याच्यामध्ये आपले जे मराठी बिग बॉसची टी आर पी इतक्या हाय लेवलला गेलेली आहे, म्हणजे मागचे सीझन आपण बघितले चार सीझन, तर हिंदीतले बरेचसे कोणी कलाकार त्यांचे मूवी प्रमोट प्रमोशनसाठी इकडे मराठी ह्याच्यावरती येत नव्हते बिग बॉसवरती. पण रितेश भाऊंचं होस्टिंग म्हणू शकतो किंवा ह्या शोचे आपले जे आत्ता बाकीचे क स्पर्धक आहेत, जसे आपण सूरज चव्हाण, डी पी दादा वगैरे, ह्यांच्यामुळे खूप लांबपर्यंत पोचलेला हा शो आणि ह्याची टी आर पी एक हाय लेवलला गेलेली आहे. त्याच्यामुळं थोडंसं इकडं आपले जे हिंदीचे कलाकार आहेत ह्यांचं आकर्षण वाढले त्यांनी त्याच्यासाठी ते प्रमोट आपले मूवी प्रमोट करण्यासाठी प बिग बॉसच्या घरामध्ये म्हणजे बिग बॉसच्या सेटवरती येतात आहे. तसं आपण बघितलं आहे तर कंगना राणावत आणि आपले Shreyas Talpade, हे Shreyas Talpade तर आपलं मराठी चेहराचे मराठी अभिनेते आहेत ते, आणि आपले काना कंगना राणावत ही मुंबईमध्येच राहते, तिला देखील बऱ्यापैकी हिंद मराठी बोलता येते. तर ह्या त्यांच्या त्या मूवीच्या इमर्जन्सी म्हणून काहीतरी एक मूवी त्यांचा येतो आहे, तर त्याच्या प्रमोशनसाठी ते आलेले आहेत. तर तुम्हाला देखील भाऊ काय वाटतं म्हणजे ते?
नक्कीच इंदिरा गांधी यांच्यावरती ते इमर्जन्सी तो जो काळ होता त्यांचा, त्याच्यावरती ती मूवी बेस्ट आहे. तर त्यांचं प्रमोशन आणि बघा बिग बॉसची टी आर पी म्हणजे एवढ्या हाय लेवलला पोचलेली आहे की एका मराठी रियालिटी शोमध्ये हिंदीचे कलाकार येतात, ते पण मोठे मोठे कलाकार, आणि तो त्यांचा शो प्रमोट करण्यासाठी येतात, म्हणजे किती मोठी मजल मारलेली आहे. आपण बिग बॉसच्या टी आर पीबद्दल पण एक व्हिडिओ बनवला होता, तुम्ही नक्कीच तो जाऊन बघा. आणि नक्की बाहेर कोण गेलेले त्याच्यावरती पण एक व्हिडिओ येणार आहे, तर तुम्ही नक्कीच मित्रांनो बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.